नमस्कार. bharud ही कला आज दुर्मिळ होत चालली आहे, पण जेव्हा आपण bharud ऐकतो तेव्हा ते नक्कीच ऐकतच बसावं असंच वाटतं. या भारुडात या व्यक्तीने असं काही सांगितलं आहे, ते ऐकून नक्कीच तुमचे डोळे उघडतील. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. आजकाल सोशल मीडियाच्या जमान्यात bharud ही कला संपूर्ण लोप पावत चालली आहे. त्यामध्ये सांगितले जाणारे गमतीदार चुटके ऐकून लोकांना हसू आवरता येत नसायचं. या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये या व्यक्तीने मात्र संपूर्ण देशातील आजची खरी परिस्थिती मांडली आहे.
अहो, या भारत देशात नोकऱ्या कुणाला? तर त्या फक्त श्रीमंताच्या मुलाला आणि गरिबांच्या मुलाला बघत बसावं लागतंय फक्त उड्डाण पुलाला. पैशाचं बंडल ज्याच्या खिशात, हजाराचं बंडल ज्याच्या खिशात, 100 एकरवाल्याचं नाव आलंय दारिद्र्य रेषात. सगळी भ्रष्टाचाराची स्कीम, सगळा भ्रष्टाचार, तरी सुद्धा पुढारी म्हणतेत बघा, मेरा भारत महान, दिसल ती गबाळ पाक हान, मेरा भारत महान, 100 में से 99 बेईमान, तरी सुद्धा मेरा भारत महान. रोजगार हमी, काम कमी, निम्म्यात तुम्ही निम्म्यात आम्ही, झाली रोजगार हमी. पुढाऱ्यांना कुठलं खवाव कळलं नाही, भ्रष्ट अधिकाऱ्यांना, भ्रष्ट पुढाऱ्यांना कुठलं खवाव कळलं नाही. रस्त्यातलं खाल्लं, चाऱ्यातलं खाल्लं, सिंचन मधलं खाल्लं, चिक्कीतलं खाल्लं, संडासातलं, म्हणजे संडास योजनेतलं खाल्लं.